आणि ही काही सक्सेस जी आज मला भेटतोय, मला कोणी मार्केटमध्ये ओळख देतोय, ही फक्त आणि फक्त माझ्या बायको.
तर आमची दोघांची सक्सेस स्टोरी आहे, असं नाही की-
पण तुम्ही मला गाईड केलंस ना, Vasudev काय बोलले, तू जे मला गाईड करशील ते सक्सेस भेटणार त्याच्यामध्ये.
हा, ते तर
तुमचे जुने ब्लॉग पण मी बघितले सहा वर्षापूर्वीचे वगैरे.
ओके.
पण सहा वर्षापूर्वी जशी होती तशी.
खरंच.
कुठला घ्यायचा? हावाला घ्यायचा? हावाला कितीला आहे मग आता चार वाला?
पण द्यायचो.
तुमची पत्नी जी आहे ना, ताईला चांगलं राहणं, चांगलं वागणं आवडतं.
नमस्कार सर्वांना. तर गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत अकरा. तर मस्त तर रेडी झालोय आणि स्नेहाने बघा मला चहा आणि चपाती बनवून दिले, हे बघा. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर आता अजून भरपूर कामं आहेत घरातले आपले. तसं घरातलं आता सर्व सेटअप झालेलं आहे. भरपूर कामं म्हणजे आता नवीन घरासाठी आपल्या शॉपिंग वगैरे करायचे आहेत. तर तुम्हाला खूप सारे असे ब्लॉग बघायला भेटतील. तर खूप काही आता आम्हाला शॉपिंग वगैरे करायचं आहे. आणि सानूचा ना आज Annual day आहे, तर तिचा डान्स आहे, तर तिला आता रेडी करायचं आहे. रेडी करून झाले ना तर मग नंतर तिला स्कूलला सोडणार. साडेबारा वाजेपर्यंत सांगितलं आहे ना, साडेबारा वाजेपर्यंत तिला स्कूलला सोडणार. मग नंतर तिचा डान्स बघायला आम्ही चार वाजेपर्यंत जाणार. तर पटकन आता नाश्ता करून घेतो. नाश्ता करून झाल्यावरती सानूला रेडी करतो आम्ही आणि रेडी झाल्यावरती तिला पटकन स्कूलला सोडून येतो. चला जायचं.
सानू खूप एक्साइटेड का नॉर्मली मी तिला सोडायला येत नाही स्कूलला, पण आज मी आले तिला घेऊन.
हा हो.
ना सानू?
चल, चांगला डान्स कर हा.
छान करा, आम्ही खूप खुश होणार तुमच्यावर.
हम्म. आमच्या उलवेमध्येच आहे भूमिपुत्र भवन.
भारी झाला.
मस्त बनवलंय ना?
वाशीला जायला लागायचं.
हा, वाशीला जायला लागायचा. ये विलच मस्त स्कूलवाले हे केलं मग.
बोलते तुम्ही जा, मी एकटी जाईन बोलते.
जाशील एकटी?
का? नाही जाईल. मला पण.
नको, सोडतो तुला. हो, गणपती बाप्पा बघ किती सुंदर असे सजवलेले आहेत ना. वा, सुंदर. तर सानूला आता जस्ट आम्ही सोडली.
स्कूलमध्ये अ, सोडली आहे.
हा.
खूप एक्साइटेड आहे, म्हणजे खूप जास्त.
हा.
तर आता मुलं कसं एक्साइटेड असतातच ना.
तर आता इथे ताई, एक ताईने आपल्याकडनं ना मसाला ऑर्डर केलाय एक किलो. तर आपण सेक्टर नऊ मध्ये मसाला देऊया. मग त्यानंतर थोडी शॉपिंग करायची आहे, मग शॉपिंगला जाऊया. चला. उर्मिला ताई म्हणून आहेत.
अच्छा, ओके.
देच. हा. हाय, नमस्कार ताई.
हाय, कशा आहात?
नमस्कार. दीड वर्षापासून बघते vlogging आणि तुमच्यामुळे
Thank you.
Thank you.
माझ्या मुलीला उलवेमध्ये फ्लॅट भेटला.
अच्छा अच्छा
अच्छा, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
कारण ही उलवेमध्ये नव- म्हणजे मुंबईला आमच्या घाटकोपरला माझं माहेर आहे, पण हिच्या
हा हा.
अच्छा.
नवऱ्याला नेरूळमध्ये सीवुड्सला जॉब होता.
सीवूड्सला. ओके, मग इथे उलव्याला?
हम्म.
तुमच्यामुळे राहिला
रा- अच्छा.
अच्छा, राहायला आले. अरे वाव, छान.
कारण रेंट सगळीकडे जास्त जास्त
जास्त आहे,
हो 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 आता
असतं आणि
बरोबर.
नवी मुंबईचं जर कम्पेअर केलं मुंबईपेक्षा तर कमी आहे.
उलवे हा
हा.
आणि बघा ना किती छान आहे.
छान एरिया.
छान आहे ना?
आणि मग हा, आणि क्लिनिक पण क्लिनिक पण स्टार्ट होते.
छान. ओ वाव,
ही पण
अच्छा.
छान.
डॉक्टर आहे, हिचा नवरा पण डॉक्टर आहे,
अच्छा,
अरे वा.
नॅचरोपॅथी डॉक्टर आहेत ते
हम्म, हम्म.
ओके ओके.
दोघं जण.
हां हां हां.
पण नवरा फिजिक्स वाल्यामध्ये फॅकल्टी म्हणून आहे.
ओके.
पण मग आता बायको आता इकडे सुरू करते क्लिनिक.
ओ वाव, छान, खूप छान आहे.
<laughs> हा
सगळं सेटअप झालाय म्हणजे पूर्णपणे.
हा, म्हणजे आता चालू आहे, आता
<laughs>
हा आपलाच काम चालू आहे का?
<laughs> प्लॅनिंग आहे.
ओके,
हा, हेच हेच
अच्छा अच्छा अच्छा,
छान.
सगळं काम चालू.
ओके.
मसाला लेट आलो, सॉरी हा ताई.
आणि आपल्याकडनं ताईने एक किलो मसाला ऑर्डर केले.
नाही नाही
सानूला Annual day ना म्हणून तिला सोडत होतो.
हा हा.
ज्यूस वगैरे काही घेणार का?
ओके ओके ओके.
इथे हा.
नाही, आता घेऊन तुमचे जुने ब्लॉग पण मी बघितले सहा वर्षापूर्वीचे वगैरे, पण सहा वर्षापूर्वी जशी होती ना
ओके,
<laughs>
तशीच अजून पण आहे really.
खरंच thank you.
म्हणजे एखाद दोन किलो वाढला असेल,
Thank you.
हो हो हो, तेवढंच वाटलंय, बरोबर बोलले.
त्याच्यापेक्षा जास्त नाही, त्याच्यापेक्षा जास्त नाही. ते ब्लॉग बघितलेले मी जेव्हा सानू एकदम छोटी छोटी होती,
छोटी छोटी होती हो.
मग अ,
हे आपल्या बहिणीकडे गेलेले.
हो बरोबर, तेव्हा
हा तेव्हा, हा तेव्हा
बरोबर बरोबर बरोबर.
सिक्स सहा वर्ष अगोदर वाला ब्लॉग बरोबर तोच.
हा ते कधी कधी येतात ना असे
हा.
हा हा, रिकमेंड
रिकमेंडेशन मध्ये, मग हा चला
बरोबर बरोबर.
होतात बरोबर.
बघूया हे पण. टंझानियाला होतो, कतारला होतो.
बापरे, म्हणजे तुम्ही मोस्टली केलेत कवर
हो.
Countries countries नाही, माझ्या नवऱ्याचे एकोणीस झाले आतापर्यंत, एकोणीस झाले.
countries, sorry cities नाही, कंट्रीज. हा, एकोणीस, वा.
ते राहत.
पण छान वाटत असेल ना?
हा, चांगलं वाटलं.
का आपल्या इंडियामध्ये छान वाटते?
नाही, मला इंडिया माझा ग्रुप
इंडिया आवडतं.
फर्स्ट टाइम भेटलो पण छान वाटलं ना बोलून.
सगळा.
हो ना.
<laughs>
आपली युट्यूब फॅमिली खरं सांगू ना की अशी आहे ना की फर्स्ट टाइम भेटतो असं कधीच मला वाटत नाही.
हा.
तुम्हाला कदाचित वाटेल, आम्हाला वाटत नाही, आम्हाला वाटतं नाही यांना बघते मी रोज बघते असं असं, त्याच्यामुळे मी ओळखते, म्हणजे तुम्ही नाही ओळखणार
आपण पण तसंच ट्रीट करतोय, पण नाही, आम्हाला पण चांगलं वाटतंय ना. हो, तरी
नाही.
ती गोष्ट.
ओळखतो ना आम्ही, तुम्ही आम्हाला ओळखतो, फॅमिलीच झाले ना. आम्ही नेहमी बोलतो फॅमिली आहे म्हणून.
हो.
नाही, कारण
Thank you, thank you.
कारण आम्ही college पासून हे प्लॅन करत होतो की नाही स्टार्ट करायचं, म्हणजे आम्ही करू एक दिवस स्टार्ट आमचं लग्न.
काहीतरी करूया, पण झाला ना तुमचं जे काही विचार विजन बोलतात ना.
नाही, माझ्या जावयानी स्टार्ट केलेलं, पण कोविडच्या पिरियडमध्ये, कारण तो हिचा सिनियर आहे चार वर्ष.
ओके. हा, मग तेव्हा काय. अच्छा,
तर खूप तेव्हा स्ट्रगल झाले, ते सस्टेन तेव्हा झालं नाही.
कोविडमध्ये तर सगळ्यांचीच वाट लागली. नक्की नक्की
या तुम्ही. ओके, thank you.
आपण तर भेटत.
हा, उ- आम्ही येऊ.
बघायला.
<laughs> अ, करा कॉन्टॅक्ट, आम्ही येऊ मग.
नक्की नक्की ये तेव्हा. हा, मी
हं?
चला ताई,
करूया.
देते देते नंबर देते.
खूप छान वाटलं भेटून.
हा हा हा, छान वाटला.
आम्हाला पण खूप छान वाटलं,
<laughs>
<laughs>
एकदम मस्त वाटलं. असे सपोर्ट करा हिला खरंच.
चालेल
Thank you.
हा, चलो बाय.
चला बाय.
चालेल, चला भेटू लवकर. हा चला.
चला
तर आता ना अं, सानूच्या इथे Annual day ला ना आम्हाला चार वाजेपर्यंत जायचं आहे, तर थोडी शॉपिंग करायची आहे. तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला पण आम्ही सांगितला होता. तर मला ना सँडल पण घ्यायचे आहे स्नेहाला पण, तुला पण बघ मग. हा चल जाऊ.
बघते, मला आवडली तर घे. पहिले तुम्हाला बघा, मी माझं फक्त बघते मला घ्यायचं आहे का.
किती नंबर आहे? आठ नंबर आहे. ही किती नंबर आहे? कुठे लिहिलेलं आहे? अच्छा, सात नंबर. बघ ही चांगली वाटते का ही चांगली वाटते स्नेहा?
ती हम्म.
ही वाली ना, याच्यातली दाखव आठ नंबर. दादा आलो होतो सँडल घ्यायला पण काय आवडली नाही. शूज घेतला, हा शूज आवडला मला. कुठेतरी प्लॅन करायला लागेल, ट्रिप प्लॅन. स्नेहा तू काय बघते?
काहीच नाही.
बघ ना काहीतरी चांगली सँडल घे.
तुम्हाला कुठे वाटते की चांगली वाटते?
ती मागाशी तुम्ही घेतलीस ती छान वाटत होती.
ती ही वाली का वरती ती?
हां ती पण, हां ती पण मस्त वाटते.
ते सर्व म्हणजे तसेच असतात ना.
आता जर तुला रेग्युलर यूज करायसाठी हवी असेल तर घेऊन ठेव.
रेग्युलर. पण तुम्ही बोलता डिस्कार्ड कर, कबड खाली कर.
ही वाली पण मस्त वाटते ना?
ही मला नाही आवडत अशी.
नाही ना,
तुमची चॉईस आहे ती, माझी नाही.
राहू दे मग, तू नाही घेत.
नाही, मी नाही घेत खरंच.
चालेल, ओके.
मग घरी जाऊन मला असं होईल की का घेतला.
चल दादा, हीच दे फक्त, शूज दे फक्त. आणि आता आम्ही आलो मानसी कलेक्शनमध्ये.
कमी गर्दी आहे आता.
हा आज गर्दी कमी आहे वाटतं. हा दुपार आहे बरोबर.
आता पण वेगळे टायमिंगला आलो.
हा संध्याकाळी सकाळी भरपूर गर्दी असते इथं. शू रॅक इथं भेटेल का आपल्याला?
विचारा ना दादाला. दादा शू रॅक आहे का? आहे. अरे आहे आहे. <laughs> मला वाटत की नाही.
आहे मग ठीक आहे.
काय घ्यायचं आहे का मला?
भांडी बिंडी सगळी जी साईजमध्ये भांडी पाहिजे ती भेटते. काय दादा मस्त ना?
दादा छान सेटअप झाला सर्व.
काय एकदम हा शॉपिंग शॉपिंग ताई <laughs> घेतलाय उलवेमध्येच. जरा वस्तू पाहिजे होत्या घरातल्या म्हणून आलो. शू रॅक वगैरे आहे ना आपल्या जवळ? आहे ना? ओके ओके बघतो.
हे छान आहेत बघा. टॉयलेट टॉयलेट बाथरूमच्या बाहेर असेल.
छान मस्त आहे ना. हा कितीला आहे दादा?
एकशे पन्नास वन फिफ्टी.
एकशे पन्नास.
कलर आहेत ना सेम सेम?
हा भेटतील ना.
आणि यो एकशे तीस रुपयाला.
हा हे एकशे तीस.
दोन्ही काय फरक आहे मग? यो तर मोठा वाटतं याच्यापेक्षा.
मोठा आहे पण हे क्वालिटीमध्ये थोडा फरक आहे.
क्वालिटी
हे हलका आहे, हे पातळ आहे थोडासा.
क्वालिटीमध्ये डिफरंट आहे का? ओके ओके.
एकदम लाईट वेट आहे.
हां
ह्याच्यामध्ये कमीवाला पण येतात शंभर रुपये ह्याच्यामध्ये.
हा नको हे मला वाटते दोन ते तीन दिवसामध्ये हे होईल.
नाही नाही नाही, याच्यातलेच घ्या.
ते जास्त हे झालं भिजले ना पाणी
कशातला? याच्यातला घ्यायचा
ये वाला
ह्याच्यामध्ये भेटतील.
हे वाला?
हा तेच दाखव. हे यात मोठी साईज पण आहे, मोठी साईज
एकच कलर घ्यायचे पण.
हा चार दे. हा पण मस्त आहे हा एक कलर. याच्यातलं दोन घे आणि त्याच्यातलं दोन घे.
हा चालेल, दोन ये द्या, दोन ते द्या, चालेल मला काही नाही प्रॉब्लेम.
हा दोन दोन कलर असं वेगवेगळे. हा शूज रॅक दाखव. हाय नवीन आणलेला
स्टीलमध्ये पाहिजे का प्लास्टिकमध्ये? स्टीलमध्ये दाखवू? प्लास्टिक
स्टीलमध्येच दाखव.
प्लास्टिक कुठला आहे?
स्टीलमध्ये आहे काय? तीनचा तीनचा भेटेल ना.
हे काय आहे मग?
प्लास्टिक
हे मेटल आहे, म्हणजे शिवराकच आहे मेटलचे. हे स्टील
मेटलचे आहेत.
गंज लागून हे होऊन जाईल ना हे? गंज लागेल ना?
आणि हे वाले हे स्टीलचा आहे का?
हा ह्याला गंज लागतो पांढरा.
यो
हा हे स्टीलचे.
हे पण मेटल आहे.
कितीला आहे?
तो स्टीलचा कितीचा आहे?
अठराशे.
अठराशेचा आहे. थोडा छोटा पण भेटेल त्याच्यात, कमी होईल.
होईल कमी त्याच्यामध्ये.
किती कमी होते? किती? दोनशे रुपये पण भेटेल. हा दोनशे कमी म्हणजे दोनशे रुपयामध्ये भेटेल का डायरेक्ट अठराशे?
कमी होईल. तुमच्यासाठी दोनशे रुपये घ्यावं लागेल.
<laughs>
असं काहीच नाही.
आम्ही मस्ती करतो हा, नाहीतर तुम्हाला वाटेल काय.
हो नाही तुम्ही सिरियसली घ्याल, आम्ही पैसे देतो बाबा.
हा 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 कितीला आहे मग?
हा साडेपाचशे. त्यात तीनचा आहे तेव्हा साडेतीनशेला आहे.
मग याच्यामध्ये स्टीलचा नाही का तीनच्यामध्ये?
तीन मध्ये भेटेल ना. ए तीनचा आहे काय कुमार?
राहतील आपले शूज ना सर्व?
राहतील ना?
एवढे पण नाही, एक एकच राहणार चार चार.
समज किती तीन तीन जोड्या तर असतील, तीन तीन चार चार ना राहतील ना?
हम्म.
कुठला घ्यायचा? हावाला घ्यायचा.
हा हे पण द्या,
हावाला कितीला आहे मग दादा? चारवाला
साडेचारशे.
तो तो घ्या.
साडेचारशे.
हा हे चारशे आहेत दोन्ही. बघा तुम्हाला कुठला वाटतं?
Sneha तुला कुठला? हा वाला. हा वाला दे.
सेमच आहे थोडा, हेच घ्या.
हम्म हा वालाच दे.
बरोबर आहे स्टँड?
बरोबर आहे.
हा एक आहे पण ह्याच्या.
तुम्हाला जास्तच खाली.
हा हा ये बरोबर आहे.
नाही नाही नाही, हा बरोबर आहे. हा कितीला आहे?
One fifty.
One fifty. हा पण द्या. चला बिल करा.
इथे आलो की असं वाटतं की हे बघायचं की ते नुसतं बघतच राहा, काय पाहिजे ते.
घरातल्या ज्या वस्तू हवेत त्या मिळतील इथे ना.
हो,
किती झालं ना?
Thank you.
<laughs> चला, मानसी कलेक्शन मधून झाली शॉपिंग आमची. शूरॅक घेतं का तू? काही घेते?
ये घे.
चल आता कुठे जायचंच नाही आपल्याला, घरी जायचं ना आता.
आता घरी जाऊया ना. हा
रिक्षा कुठे ठेवली? तिकडे ठेवली वाटतं.
ठीक आहे. अरे
तर हे बघा, शू रॅक आणलेला इथं लावलं आणि सर्वांचे शूज म्हणजे सानूचे आणि स्नेहाचे सँडल पण ठेवलेत.
चांगलं उलट आहे.
छान ना?
ते कबड घेतलेलं आपण पहिले एवढा मोठा, एवढं बघा सगळ्यांचं तसंच आहे, सेम टू सेम.
हां हां, तिकडे पण तसंच आहे. बरोबर सेटअप केलाय.
हा बेबी आहे.
चला, लिचूची बघा अंघोळ केली. लिचू लिचू काय आला अंघोळ केली तू?
पाणीमध्ये ती आंघोळच नव्हती करत. <laughs> आता शांत बसणार.
लिचू लिचू बेबी. ए चावी आहे ती चावी. आता ना मी थोडासा बाहेर चाललोय, Sneha घरी आहे, माझं काम आहे जरा मार्केटमध्ये. तर मला तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे. आज सकाळी काय झालं माहिती आहे का, मला ना Vasudev दिसले होते. तर मला असं म्हणजे लहानपणीच्या जरा आठवणी जागे झाले, म्हणून मी त्यांना त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांना थोडेफार पैसे दिले. पण ते मी काही व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. पण त्यांनी जे सांगितलं ना, बोलतं ना माझ्या अंगावरचे काटे उभे राहिले. तुम्ही आता बघा, मी तुम्हाला दाखवतो काय म्हणाले. हो
पत्नी विरुद्ध कुठलं काम घेऊ नका, लकी नाही तुम्हाला.
हो हो
तुमची पत्नी जी आहे ना ती त्यांच्या आई वडिलांना मुलासारखे आहे.
हा हा अच्छा हा
का माहिती आहे का? ताईला चांगलं राहणं, चांगलं वागणं आवडतं, वाईट राहणं कधी पटत नाही.
अच्छा अच्छा
आणि ताई तुम्हाला गाईड करते.
हो बरोबर, एकदम सत्य बोललात तुम्ही.
सत्य बोला. ताईचे विचार चांगले आहेत.
हो हो
त्यांना जेवणामध्ये अन्न, पाणी, कपडा आणि निवारा कधी कमी पडणार नाही.
नाही. ओके.
आणि तुम्ही जर टायमिंग वरती घरी नाही गेल्या तर ताई बेचैन असते.
हा बरोबर बरोबर.
स्पष्ट बोला. तुमचं एक जाग्याचं काम रखडलेलं आहे, आहे का?
हा आहे आहे, होणार.
ते होणार आहे. हो. ज्या लोकाला तुम्ही आर्थिक मदती केल्या त्या तुम्हाला मिळाल्या नाही, खरंय का?
हा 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 हो खरंय खरंय.
आणि तुम्ही हरे कृष्ण,
अरे
आता नवीन कामाचे स्वप्न आहे तुमच्या डोक्यात.
बरोबर.
हरिओम. कशा आहे ताई, बरे आहे का? तब्येतीची काळजी घ्या आणि बाळ खूप शिकणार.
हम्म. तर आता दुपारचे वाजले ते म्हणजे पावणे तीन आणि आपल्याला पावणे चारला सानूच्या स्कूलमध्ये जायचं आहे. आणि आता आम्ही जेवायला बसलोत. तर या सर्वांनी जेवायला जेवायला बघा मस्तपैकी कोल्हापुरी ना, व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी.
चला जेवून घेतो पटापटा मी आता. तर Sneha आता मस्तपैकी लादी साफ करून घेते आणि मी इथे आता मसाल्याच्या ऑर्डर घेतोय, कारण या रविवारी आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तयार होणार आहे. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आणि हा, जर तुम्ही आमच्याकडनं दोन किलो मसाला ऑर्डर करताय तर दोन किलो मसाल्यावरती तुम्हाला मिळतील तीनशे रुपयाचे कोलंबी पापड फ्री. तर बघा, हा मौका घालवू नका जर तुम्हाला कोलंबी पापड टेस्ट करायचे असतील. असे आता नॉर्मली कसं म्हणजे आम्ही पहिले शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम असे पण द्यायचो, पण ते सध्या आता आम्ही बंद ठेवलेत. बंद ठेवण्याचं कारण काय आहे, कारण जे आपण ऑफरमध्ये देतो ना, असं झालंय का मसाल्यासोबत आता कसं करतात आपली युट्यूब फॅमिली दोन किलो मसाला घेतात आणि फ्रीमध्ये तीनशे रुपयाचे कोलंबी पापड पण घेतात. तर त्याच्यामुळं म्हणजे आम्ही कसं कमी स्टॉक बनवतो कोलंबी पापडचा, तर त्याच्यामुळं कोलंबी पापड राहतच नाही. तर आता हे फायनल डिसिजन आहे, जर तुम्हाला कोलंबी पापड हवे असतील तर तुम्हाला दोन किलो मसाला घ्यावा लागेल, तरच तुम्हाला तीनशे रुपयाचे कोलंबी पापड फ्री मिळतील ना Sneha.
हो.
तर आता भरपूर सारे आपल्या बिझनेस नंबरवरती मेसेज आले, तर सर्वांना मी आता रिप्लाय देतो. तर आता ना आम्ही रेडी झालोत आणि आता आम्ही चाललो सानूचा Annual day आहे ना तिथे चाललोत, कारण आम्हाला पावणे चार वाजेपर्यंत बोलवलं होता, पण थोडंसं लेट झालो, चार वाजेपर्यंत, चार वाजलेत आता.
झालाय, चार वाजले. हो.
चला जाऊया, बघूया सानूचा डान्स आज. प्रत्येकाला असं ॲन्युअल कार्ड दिलेलं आहे ना, त्याच्यावरती सीट नंबर आहे.
ज्याच्या सीट नंबर लिहिलेला आहे.
आता आम्ही आलोत,
आम्हाला
चल पटकन जाऊ आता. तर हे बघा इथे दादा आहेत. काय नाव दादा तुमचं?
वसंत डावकर.
वसंत दादा आहेत. आणि कुठून आले तुम्ही?
पुण्यावरून.
पुण्यावरनं आलेत. म्हणजे तुमचं येणं जाणं असतं का तिकडे, म्हणजे इकडे या साईडला?
हा हा इथं जॉबला असतो.
तर दादाने आपल्याकडनं दोन किलो मसाला घेतलाय आणि याच्यामध्ये कोलंबी पापड सुद्धा आहेत. मसाला टेस्ट वगैरे केला ना का मला आम्हाला फीडबॅक नक्की द्या हा दादा.
हा हा चालेल चालेल.
चालेल चला दादा, thank you so much.
चला.
आरामात जावा, चला.
हां हां.
तर आता आम्ही घरी आहोत आणि आता चहा पितो. तर या सर्वांनी चहा पियायला. हा मस्त आला चहा.
हम्म?
एवढा कंटाळलो ना Annual day मध्ये, बापरे वैताग आला.
<laughs> खरंच वैताग आला. आम्ही गेलो चार वाजता, तर नऊ वाजले. आता पूजा केली आणि चहा घ्यायला बसलोय बघा, नऊ वाजले.
हा बरोबर.
वैताग आलाय म्हणून आता नऊ वाजता पण चहा पितोय.
बोलवला चार वाजता आणि सानूचा राऊंड आला साडेसातला, पावणे पावणे आठला सॉरी.
साडेसातला नाही, पावणे आठला, पावणे आठला.
बघा एवढे उशीर आम्हाला तिथं बसवलेला.
बोर झाला.
तर माझं बोलण्याचं म्हणणं हे होतं, जर एवढा उशीर म्हणजे शेवटला यांचा डान्स होता तर जवळजवळ सहा वाजता तरी बोलावलं पाहिजे होता, टायमिंग द्यायला पाहिजे होता.
हा, प्रत्येकाला टायमिंग द्यायला पाहिजे की एवढं, पण नाही ना, आता काय करू शकतो, जाऊ दे.
काय खायला पण नव्हता नेला, भूक बीक लागते की नाही.
हा, ती पण बारा वाजता गेलेली मग.
सानू पण, सानूसाठी जर दिलं असेल पण पॅरेंट्स. हम्म तर चला या सर्वांनी चहा प्यायला, आता पटकन चहा पिऊन घेतो.
आणि कसं असतं, एवढा टाइम वेट करतात मग मुलं पण बोर होतात, मग त्यांना एनर्जीच नसते दिवसभरची.
हम्म.
आता डान्समध्ये पण दिसते की एनर्जीच नाहीये, काय करणार मग आम्ही पण ठीक आहे जाऊ दे.
बरोबर. हो. तर हे बघा Sneha आता व्हेज Matar pulao बनवते आणि हा गेला आता स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
बघा अर्धा चम्मचच यूज केलाय फक्त पुलावसाठी.
हा
पण पुलाव आपला इतका अप्रतिम बनते ना. आता जे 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 ताई आपल्याकडून मसाले घेतले त्यांचा फीडबॅक मी बघते, खूप छान असतात. ते पण पुलाव बनवतात, बिर्याणी बनवतात, आपल्याला फोटो पाठवतात, तर ते सांगतात की जसं तुम्ही सांगता तसंच मसाला आहे, कुठलेही मसाले टाकायची गरज लागत नाही, बिर्याणी मसाला सुद्धा टाकायची गरज लागत नाही.
हा
तर आपला नवीन मसाला संडेला रेडी होतोय. संडे म्हणजे की आठ तारीख आणि नऊ तारखेला आम्ही पूर्ण पॅकिंग करणार, दहा तारखेला कुरिअर करणार.
बरोबर.
ज्यांना कोणाला मसाला हवा असेल तुम्ही प्री बुकिंग करू शकता, कारण ऑलरेडी खूप सारे मसाले आमच्या पेंडिंगमध्ये आहेत, तुम्ही विचार पण नाही करू शकत.
हा.
बनव बनवायच्या अगोदरच आम्हाला खूप सारे ऑर्डर आलेले आहेत.
तर या सर्वांनी जेवायला बघा किती भारी झालेला आहे. हा व्हेज पुलाव, व्हेज पुलाव, इथे फक्त पापड, व्हेज कोल्हापुरी, लोणचा नाही कोण कोणचा.
व्हेज कोल्हापुरी.
तर फायनली
आपण आपण आहोत ना एकमेकांचे.
हा ते तर झालंच. तर फायनली आता आम्ही जेवायला घेतलेला आहे. तर या सर्वांनी जेवायला डावऱ्या हाताने चम्मच घ्यायला लागेल तुम्हाला. तर एक हाताने कॅमेरा नाही.
कोण टाकू?
हम्म, अप्रतिम.
मस्त लागलं एकदम टेस्टी.
तर फायनली आता मस्तपैकी आमचा जेवण झालेलं आहे आणि आज जे
हो मस्त, इतका टेस्टी झालेला. आणि मी का दोन दिवसपासून जेवण आलोपासून काय टेस्टी जेवण बनते, म्हणजे नेहमी मी बनवते पण इथला जी खुशी आहे मला वाटतं त्याच्यामुळे टेस्टी अजून वाटते ना खायची.
हा हो. तर आता आमचं जेवण करून जवळजवळ एक तास झाला. मी ऑर्डर घेत होतो, सर्वांच्या ऑर्डर घेतलेल्या आहेत. आता टोटल ऐंशी किलो मसाला आपला बुक झालेला आहे ॲडव्हान्समध्ये.
हो
तर मग Sneha आज बघ कसं Vasudev भेटले होते आणि कसं तुझ्याबद्दल सगळं ना एकदम परफेक्ट.
हा म्हणजे यांनी भेटलेले तर मला यांनी म्हणजे सांगितलेलं फक्त की असं झालं भेटलेले, तर मला भेटले, पण माझ्याबद्दल काय काय गोष्टी शेअर केले आणि मी जेव्हा ऐकले, आत्ता ऐकले, यांनी मला व्हिडिओ दाखवला, मला विश्वासच नाही होत की इतका करेक्ट कोण कसं काय सांगू शकते.
हा हा. आणि तर आम्ही ना जेव्हा लग्न केलं ना तेव्हा आम्ही सिडको कॉलनीमध्ये गेलो, मग नंतर घरी गेलो, मग घरून नंतर आम्ही इथे उलवेमध्ये राहायला आलो. तेव्हा ना आमचा वॉटर सप्लायरचा बिझनेस होता, अजिबात सक्सेस नव्हती, अजिबात सक्सेस नव्हती. पण नंतर स्नेहाला काय वाटलं, स्नेहाने सांगितलं की एक काम करा, आपण ना यूट्यूब चॅनल स्टार्ट करूया, तुम्ही स्टार्ट करा म्हणून मला सांगितलं, तुम्ही पहिले स्टेप घ्या आणि याच्यामध्ये हा
आणि मी स्क्रिप्ट लिहून लिहून द्यायची हिंदीमध्ये पहिले, म्हणजे खूप खूप काय काय आपल्या लव्ह स्टोरीमध्ये आम्ही सगळं शेअर केलं आहे.
हा
म्हणजे कुठे ना कुठे मला वाटायचं की आपण काहीतरी वेगळं करूया, कुठेही आपल्याला किती तुम्ही मेहनत करताय काही सक्सेस नाही आहे.
हा
आणि हे तेव्हा वॉटर सप्लाय करताना चार चार फ्लोअरला बॉटल घेऊन जायचे पाणीचं, तर मला ते कुठे ना कुठे वाईट वाटतं, यार किती मेहनत करताय पण आपल्याला कुठेच काहीच दिसत नाही आहे याचा फायदा.
पण तुम्ही तुम्ही बघा ना वॉटर सप्लायर हा खांद्यावरती हा. पण माझं सांगण्याचं तात्पर्य ये आहे, इथे बघा ना, त्यावेळीच मला स्नेहाने सांगितलं का हे हे तुम्ही करा आणि मी ते केलं आणि आज तुम्ही एवढं आम्हाला सपोर्ट करताय, एवढं प्रेम करताय, एवढे आम्हाला ओळख देताय. साधा आम्ही मार्केटमध्ये गेलो तरी आम्हाला कोणी कोण भेटतो आणि बोलतो का दादा ताई आम्ही तुमचे व्हिडिओज बघतो, आम्हाला खूप आवडतं, आम्हाला एवढं प्राऊड फील होतंय ना.
हाक मारते. हो.
आणि ही काही सक्सेस जी आज मला भेटतोय, मला कोणी मार्केटमध्ये ओळख देतोय, ही फक्त आणि फक्त माझ्या बायको मुलंच आहे.
तर आमची दोघांची सक्सेस स्टोरी आहे, असं नाही की
पण तुम्ही मला गाईड केलंस ना, Vasudev काय बोलले, तू जे मला गाईड करशील ते सक्सेस भेटणार त्याच्यामध्ये.
हा ते तर आहे. होणार, बरोबर, हो.
आणि तसंच झालं.
आणि
अशा आणखीन काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला वेळ आल्यावरती सांगणार.
खूप सांगितलेलं आहे त्यांनी, म्हणजे जेव्हा बोलत होते आम्ही पूर्णपणे शेअर करणार, कारण काही गोष्टी आहेत ते थोडेसे आपले पर्सनल पण आहेत.
हा हा हा
एकदम ॲक्युरेट म्हणजे हंड्रेड पर्सेंटपेक्षा पण जास्त ते एकदम शुअरिटीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे आणि ए टू झेड गोष्टी पूर्ण करेक्ट आहेत.
हा. आणि ऍक्च्युली मी त्यांच्याजवळ का गेलो माहिती आहे का, जेव्हा ते वाजवत होते ना आणि दुसरे म्हणजे असे जे लोक असतात त्यांच्याजवळच जातात ना Vasudev, माहिती आहे ना, ते वाजवत टाल, तर जात होते, मला लांबून दिसले मला, तर मला कशी ती लहानपणाची आठवण आली का गावागावा ठिकाणी Vasudev यायचे, मग कोण असे पाच रुपये दहा रुपये घेऊन जायचे. तर मी पण पैसे घेऊन गेलो, पण ते व्हिडिओमध्ये नाही दाखवलं. कसं आहे माहिती आहे ना, ते बोलतात ना नेकी कर दर्या में छोड, तसा.
दर्यामध्ये, बरोबर.
तर मी पैसे दिले पण ते नाही दाखवलं, पण Vasudev काय बोलले ना ते मी तुम्हाला दाखवलं आणि एकदम परफेक्ट आणि राईट बोललं. खरंच सांगतो, आज मी जे काय आहे ना माझ्या बायको मुलं आहे, मी इथे तिच्याच मुलं आहे, बस दुसरं काहीच नाही मी इथे बोलणार.
<laughs>
आणि तुम्हाला काय वाटतंय हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण तुम्ही पण आम्हाला दोन हजार अठरा पासून बघता, आठ वर्ष झाले असतील ना, आठ वर्षापासून तुम्ही आम्हाला युट्यूबवरती फॉलो करताय, लाईक करताय, प्रेम करताय, आशीर्वाद देताय.
बघताय.
काय वाटतंय आठ वर्षापासून? कारण मी तुम्हाला नेहमी आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, जी काही मला साथ आहे ती माझ्या बायकोची साथ आहे आणि तिचे मुलं आम्ही इथपर्यंत आलो आहोत आणि आणखीन पुढं खूप जायचं आहे आम्हाला.
<laughs> आणि महाकाल बाबा आहेत सर्वात मोठे, ते तर आपले बोलतात ना बाबा आहेत.
तर महाकाल बाबा तर आहेतच. हा, आता बाबांचं दर्शन करायला जायला लागेल आपल्याला एकदाच.
खरं जायचं आहे? अरे वा, बुलावा येतोय की काय बाबांचा मग?
हा, मग बाबांचं बाबांचा बुलावा आपल्याला कधी पण येत, त्याचं काही टेन्शन नाही.
<laughs> घर हो बरोबर.
बाबांचं तेवढं प्रेम आहे आपल्यावरती.
हो, महाशिवरात्री जाऊ दे, त्याच्यानंतर करू, खूप गर्दी असेल, दर्शन पण करायला मिळणार.
हा, आपण करूया एक प्लॅन, कारण आता जायलाच लागेल आम्हाला.
ठीक आहे चालेल.
आता गेले वर्षी आपण डिसेंबरमध्ये एकदा जाऊन आलो.
डिसेंबरला कधी गेलेलो आपण?
हा, डिसेंबरमध्ये जाऊन आलो, जेव्हा आपण शेअर केलेला सॅड झालेलो तेव्हा, घर बघत होतो तेव्हा जाऊन आलो आपण, तेव्हा भस्म आरती पण घेतलेली.
अच्छा हां बरोबर, डिसेंबरला गेलेलो. ठीक आहे. हां,
तर आता यावेळेस पण आपण जाऊया, मस्त प्लॅन करूया आणि महाकाल बाबांचा आशीर्वाद घेऊया. तर चला आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.